राज्याचे मुख्यमंत्री कशा प्रकारे खोटं बोलतात, तेही रेटून खोटं बोलतात. 4-5 दिवसा अगोदर सांगण्यात आलं होतं 15 ऑगस्टला मांसाहारी पदार्थावरती बंदी घालण्यात यावी, म्हणजे 15 ऑगस्टला कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज मिळणार नाही. पण लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीने काय खायचं हे त्यांचा स्वतःचा अधिकार आहे. हे सरकार कसं काय ठरवणार व्यक्तीने काय खायचं आणि काय नाही? यावरती राज ठाकरे स्पष्टपणे म्हणाले, आमच्या इकडं आम्ही सर्व दुकानं चालू ठेवायला सांगितलेत. प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे त्याला काय खायचं, त्यांनी काय खायचं नाही. मुळात महानगरपालिकांना हा आदेश देण्याचा काही अधिकार नाही. सरकार लोकांवरती जबरदस्तीने निर्णय लादू
आहेत.
पहिल्यांदा लोकांचं आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आरोग्याचं रक्षण हे झालंच पाहिजे.
शकत नाही कोणत्या व्यक्तीने काय खायचं आणि काय नाही. याच्यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही कोणताही निर्णय जबरदस्तीने लादलेला नाही.
त्यासोबत काही आस्थेचे विषय आहेत, तर त्या आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो.
प्रत्येक व्यक्तीने ठरवायचंय त्यांना काय करायचं ते. हा निर्णय आमच्या सरकारच्या काळामध्ये घेण्यात आला नाही.
काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी
हा निर्णय 1988 पासून आहे. पहा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री अगोदर म्हणाले मांसाहारी पदार्थ खायचा नाही आणि आत्ता म्हणतायत आम्ही कोणताही निर्णय लादलेला नाही.
वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो.
अगोदर मुख्यमंत्री काय म्हणाले ते पहा, त्यानंतर राज ठाकरे काय म्हणाले ते पहा.
हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
सर, 15 ऑगस्टला मांस बंदीबाबत सुद्धा विषय जो आहे तो चर्चेला जातोय.
पहिल्यांदा तर या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासून हा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात लागू आहे. 88 साली याचा GR काढण्यात आलेला आहे. अनेक महानगरपालिकांचे मी आता त्या ठिकाणी मलाही माहित नव्हतं, मलाही मीडियातनं समजलं, मलाही माहित नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे. पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी 88चा GR मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण 1988 साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काय आमच्या सरकारने निर्णय घेतला आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोहोचायला लागले. तर हा मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलंय ते प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आमच्या सरकारने घेतलेला हा निर्णय नाही.
सर, आज महाराष्ट्राच्या दृष्टी, मुंबईच्या विषयाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा कार्यक्रम पार पडतो, तो म्हणजे बीडीडीतले जे रहिवासी आहेत ते आज त्यांच्या घराच्या चाव्या त्यांना मिळत आहेत.
कसला?
वर्षानुवर्ष 120 चौरस फुटाच्या घरात राहिलेले लोक आता 2 BHK फ्लॅटमध्ये जात आहेत 500 चौरस फुटात.
खूप चांगली गोष्ट आहे. स्वतःच्या घरात जाणं आणि तेही मोठ्या घरात जाणं, तेही मुंबईत जाणं, मला असं वाटतं ही खूप चांगली गोष्ट आहे.
तर आज मनसे नेत्यांची बैठक पार पडली. तुमच्या नेतृत्वाखाली या बैठकीमध्ये काय नेमकी चर्चा झाली?
सांगणार नाही.
नाही बरं, कबूतरखान्याचा विषय मुंबईमध्ये मागील काही दिवसांपासून चांगलाच गाजतोय.
दोन गट पडलेले आहेत. काल जैन मुनी पण म्हणाले की राज ठाकरेंनी याबद्दल आपली भूमिका मांडावी. खरंच कबूतर खाणे असाध्य
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मुळात पहिल्यांदा दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल, बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जैन मुनींनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे की हायकोर्टाने कुठच्याही प्रकारची त्यांनी बंदी घातलेली आहे तर त्या प्रकारे ती गोष्ट आपण केली पाहिजे असं मला असं वाटतं, त्यांना समजलं पाहिजे. दोन, कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात हे मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. जर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्यांना खायला घालू नका, त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्माच्या नावाखाली जर समजा तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण ह्या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे कशाला. मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी आंदोलनं होत आहेत.
त्याच्यासाठी जे आंदोलनं होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन, त्याच्यानंतर मराठी आपल्या लोकांनी त्यांनी पण समितीने केलं. ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, जी कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोढाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोढा मंत्री आहेत, कुठच्या समाजाचे मंत्री नाही आहेत ते, त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे. आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिर्या काय आणल्या असतील, मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. काल जे काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची काय धरपकड आणि ज्या काय धक्काबुक्की आणि मग पत्रकारांना पण मारलं बिरले, मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेलं नाही अजूनपर्यंत. सरकारला नेमकं हवं आहे काय की ह्या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी, तिकडे लागते का बघितली, मग त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबूतर आणलीत बरं का. आता माहीत नाही कुठकुठचे प्राणी परत येतात ह्याच्या पुढे येतील ते.
असाच एक प्रकार जे तुम्ही म्हणताय वेगवेगळे विषय आणले जात आहेत.
मराठी विरुद्ध परप्रांतीय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मांस बंदी, मांस विक्री बंदी, कत्तलखाना बंदी 15 ऑगस्टच्या निमित्तानं घोषित केली.
नाही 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 नाही, मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून, कळलं का. पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाहीत आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतोय. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय?
आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये. कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आत्ता कोणाकडे तरी ऐकलं की ह्या 1988 साली काहीतरी हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो 88 साली आणला असेल, नाही तर आत्ता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो आहोत. हे कोणता स्वातंत्र्य दिन?
सर, मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे.
आयुक्तांवरती कारवाई करायची मागणी होती.
हे मी 16-17 पासून बोलतोय, तेव्हा नाही. मग 16-17 सालापासून मी बोलतोय ना, बाकीचे आत्ता बोलायला लागले.
मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. मुंबई महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी, पुनर्तपासणी झाली पाहिजे का?
झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतायत.
पहिल्यांदा लोकांचं आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आरोग्याचं रक्षण हे झालंच पाहिजे. त्यासोबत काही आस्थेचे विषय आहेत, तर त्या आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो. काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो. हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
सर, 15 ऑगस्टला मांस बंदी बाबत सुद्धा विषय जो आहे तो चर्चेला जातोय.
पहिल्यांदा तर या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. 1988 साला.